नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची अशी माहिती बघणार आहोत. गेल्या अनेक दिवसापासून आपलं टी ई टीची जी काही आवेदन अर्ज प्रक्रिया आहे ते सुरू झालेली आहे. तेवीस नोव्हेंबर या दिवशी शिक्षक पात्रता परीक्षा जी आहे ते होणार आहे. या संदर्भामध्ये राज्यातील तमाम भावी शिक्षक किंवा जे काही शिक्षक आहेत या सगळ्यांना टी ई टी जशी बंधनकारक केलेली आहे, त्या अनुषंगाने हे जे टी ई टीचे आवेदन अर्ज आहेत ते भरत असताना अनेक उमेदवारांना काही समस्या आलेल्या आहेत आणि त्या तुलनेने म्हणावं तेवढं जे काही परीक्षा परिषदेकडे अर्जाची प्रक्रिया भरणं आहे किंवा अर्जाचा जो काही शुल्क आहे तो भरणं करत असताना बऱ्याच तांत्रिक अडचणी येत आहेत. मला साधारणतः पंधरा ते वीस उमेदवारांचे असे कॉल आलेले आहेत, मेसेज आलेले आहेत की त्यांच्यामार्फत सांगण्यात आलेलं आहे की सर, आम्ही अर्ज तरी भरलेला आहे आणि त्याचं पेमेंट करत असताना डबल टिबल किंबहुना चार वेळा आम्ही पेमेंट केले तरी आमचं सक्सेसफुल दाखवत नाही किंवा चोवीस तासाच्या नंतर बघा आणि बहात्तर तासाच्या नंतर सक्सेसफुल दाखवलं अशा पद्धतीचं सांगितलं जाते, पण ते सक्सेसफुल झालेलं नाही आणि आज अंतिम तारीख आहे, कसं करायचं? अशा संदर्भामध्ये गेल्या दोन दिवसापासून चर्चा सुरू होती आणि मला तशा संदर्भातले जे काही प्रश्न आहेत राज्यातील तमाम अभियोग्यता धारकाच्या वतीनं व्यक्तिगत लेवलवर मला मॅसेज येत होते आणि कॉल्स येत होते. तर त्या अनुषंगाने कालच मी परीक्षा परिषदेचे जे काही अध्यक्ष आहेत डॉक्टर नरेंद्र नंदकुमार बेडसे साहेब यांच्याशी आणि उपायुक्त आणि प्रशासन अधिक अधीक्षक परीक्षा परिषद जे काही अधीक्षक आहेत यांच्याशी मी संवाद साधला आहे आणि काल त्यांचं एक सकारात्मक जो काही प्रतिसाद होता तो कळवलेला होता मला. आणि त्या संदर्भामध्ये जी काही मुदतवाढ जी आहे आवेदन अर्ज करण्यासाठी, तर त्या संदर्भामध्ये आज लवकर मीटिंग होणार आहे आणि परीक्षेचा अर्ज भरत असताना जी काही जवळपास निश्चित आहे मुदतवाढ, साधारणतः आठवडाभर देणार का पाच दिवस देणार का दहा दिवस देणार या संदर्भामध्ये आज जी काही मीटिंग होईल साधारणतः बारा एक वाजेपर्यंत मीटिंग होईल आणि त्या संदर्भातली जी काही प्रेस नोट आहे ते आपल्याला लवकरच मिळणार आहे मीटिंग झाल्याच्यानंतर. पण नक्कीच एक सकारात्मक राहा की नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के जी आहे तर ते मुदतवाढ कन्फर्म आहे. तरीही मुदतवाढ मिळेल या आशेवर न थांबता जरी तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या असतील आवेदन अर्ज करत असताना तरी शक्य ते जास्तीत जास्त जे काही भावी शिक्षक आहेत त्यांनी आजच्या आज शेवटचा दिवस आहे असं म्हणून अर्ज प्रक्रिया भरून घ्यावी आणि शुल्क जो काही आहे तर तो परत परत ज्यांनी आवेदन अर्ज करत असताना शुल्क भरणा केलेला आहे, डबल डिबल पेमेंट केलेलं आहे, अशा आशयाच्या संदर्भामध्ये मी त्यांना तो शुल्क जो आहे तो त्यांना परत करावा अशी मागणी जी काही आहे ते रितसर मेलच्या माध्यमातून, निवेदनाच्या माध्यमातून केली आहे. आणि आज रितसर जी काही निवेदन आहे ते त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. त्या अनुषंगाने लवकरच आपल्या सगळ्याला कळवण्यात येईल. तुर्तास या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की तुमचं शुल्क कुठेही जाणार नाही आणि तुम्ही या परीक्षेपासून वंचित राहणार नाही. कारण आजपर्यंतच्या तुलनेमध्ये आत्ता जी काही आवेदन अर्ज प्रक्रिया आहे ती कमी प्रमाणामध्ये आलेली आहे आणि परीक्षा परिषदेचंही टार्गेट आहे की या परीक्षेपासून कोणीही वंचित राहू नये, जेणेकरून परीक्षा परिषदेचा फायदा होईल होय हां आणि तुमचं पण नुकसान होणार नाही आणि कोणी दुर्लक्ष यापासून परीक्षेपासून वंचित राहणार नाही. या दृष्टिकोनातून परीक्षा परिषदेची पण भूमिका आहे. नक्कीच तुम्हाला या परीक्षा देण्यापासून कोणीही वंचित ठेवणार नाही आणि तुमची जी काही अर्जच्या भरणापोटी जी काही शुल्क आहे ते एकापेक्षा अधिक अर्ज केला आहे तुम्ही आणि शुल्क भरणा केला आहे, त्या संदर्भामध्ये आपण सकारात्मक आहोत. लवकरात लवकर तो परत करण्याच्या अनुषंगाने योग्य तो पाठपुरावा सुरू आहे. तुर्तास थांबतो. जसंही त्याची प्रेस नोट येईल, हो आज लवकरच प्रेस नोट येईल त्या संदर्भामध्ये, जसं येईल ते आपण टेलिग्राम चॅनलला त्या ठिकाणी आपण टाकूया. Sandeep kamble official या टेलिग्राम चॅनलला तुम्ही नवीन असाल तर तिथे जॉईन करा. डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंट्समध्ये त्याची लिंक असेल आणि आपल्याशी जुळून राहा, जेणेकरून त्या ठिकाणी तुम्हाला सविस्तर जी काय आहे ते शिक्षक भरती आणि शैक्षणिक घडामोडीच्या अनुषंगाने तुम्ही अपडेट राहाल. आणि व्हिडिओला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो.